नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A L Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन जानेवारी रोजी झालेला जलसंपदा विभाग भे भरती पेपरच्या दुसऱ्या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि तसेच चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हटले जाते? महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक एक कोयना हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, सावित्रीबाई फुले विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? सावित्रीबाई फुले विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक चार पुणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, सागराला भरती कशाच्या आकर्षणामुळे येते? सागराला भरती ही कशाच्या आकर्षणामुळे येते? ऑप्शन क्रमांक दोन चंद्राच्या हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीस येऊन मिळते? कोणत्या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीस येऊन मिळते? ऑप्शन क्रमांक तीन कराड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस स्पर्धा कोठे पार पडली आहे? महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस स्पर्धा कोठे पार पडली आहे? ऑप्शन क्रमांक चार पुणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, अंदमान समूहातील कोणत्या बेटावर भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी आहे? अंदमान समूहातील कोणत्या बेटावर भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी आहे? ऑप्शन क्रमांक तीन बॅरन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, वृत्तपत्र चौकशी समिती स्थापना कोणत्या वर्षी झाली? वृत्तपत्र चौकशी समिती स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे सत्तेचाळीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रावर राजद्रोहाचा आरोप ठेवण्यात आला आहे? खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रावर राजद्रोहाचा आरोप ठेवण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक दोन काळ हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. दलितांचे पहिले नियतकालिक खालीलपैकी कोणते होते? दलितांचे पहिले नियतकालिक खालीलपैकी कोणते होते? ऑप्शन क्रमांक चार विटाळ विध्वंसक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. इतिहासाच्या कोणत्या शतक क्रांतियुग म्हणून ओळखले जाते? इतिहासातील कोणते शतक क्रांतियुग म्हणून ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक दोन अठरावे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न. वडधम जीवाश्म उद्यान खालीलपैकी कोठे आहे? वडधम जीवाश्म उद्यान खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक तीन गडचिरोली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. राजाराम मोहन राय यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? राजाराम मोहन राय यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? ऑप्शन क्रमांक तीन पश्चिम बंगाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न. भारतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र खालीलपैकी कोणते? भारतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र खालीलपैकी कोणते? ऑप्शन क्रमांक तीन the Bengal gadget हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न. आर बी आय बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आर बी आय बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन क्रमांक दोन एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. बायबल हा ख्रिस्ती धर्मग्रंथ कोणत्या भाषेत होता? बायबल हा ख्रिस्ती धर्मग्रंथ कोणत्या भाषेत होता? ऑप्शन क्रमांक दोन लॅटिन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. छपाई यंत्राचा शोध केव्हा लागला? छपाई यंत्राचा शोध कोणत्या वर्षी लागला? ऑप्शन क्रमांक तीन चौदाशे पन्नास हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. राज्याचे धनविधेयक प्रथम कोठे मांडले जाते? राज्याचे धनविधेयक प्रथम कोठे मांडले जाते? ऑप्शन क्रमांक दोन विधानसभा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. पृथ्वी या ग्रहाला किती उपग्रह आहेत? पृथ्वी या ग्रहाला किती उपग्रह आहेत? ऑप्शन क्रमांक चार एक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न. महाधिवक्ता यांच्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? महाधिवक्ता यांच्या पदाचा राजीनामा खालीलपैकी कोणाकडे देतात? ऑप्शन क्रमांक चार राज्यपाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणास मल्ल्यांचा राजा म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणास मल्ल्यांचा राजा म्हणून ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक चार राजर्षी शाहू महाराज हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे? महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे? ऑप्शन क्रमांक दोन गडचिरोली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र औद्योगिक महामंडळाची सुरुवात कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाली? महाराष्ट्र औद्योगिक महामंडळाची सुरुवात कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाली? ऑप्शन क्रमांक तीन यशवंतराव चव्हाण हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. वनस्पतींना स्वतःच्या प्रथिन संश्लेषणासाठी खालीलपैकी काय आवश्यक असते? वनस्पतींना स्वतःच्या प्रथिन संश्लेषणासाठी खालीलपैकी काय आवश्यक असते? ऑप्शन क्रमांक दोन नायट्रोजन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र राज्य भारताच्या कोणत्या भागात आहे? महाराष्ट्र हे राज्य भारताच्या कोणत्या भागात आहे? ऑप्शन क्रमांक दोन पश्चिम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न. निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतात? निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? ऑप्शन क्रमांक एक राष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातून मिथेन वायूची निर्मिती होते? खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातून मिथेन वायूची निर्मिती होते? ऑप्शन क्रमांक दोन भाताचे शेत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणता धातू सर्वात हलका धातू म्हणून ओळखला जातो? खालीलपैकी कोणता धातू सर्वात हलका धातू म्हणून ओळखला जातो? ऑप्शन क्रमांक एक लिथियम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. सापेक्षवादाचा सिद्धांत कोणी मांडला? सापेक्षवादाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? ऑप्शन क्रमांक तीन आईन्स्टाईन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. आपल्या शरीरातील स्नायूमध्ये खालीलपैकी कोणते प्रथिन असते? आपल्या शरीरातील स्नायूमध्ये खालीलपैकी कोणते प्रथिन असते? ऑप्शन क्रमांक तीन मायोग्लोबिन हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, सर्वात पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? सर्वात पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला? ऑप्शन क्रमांक चार पुरुषोत्तम देशपांडे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.